नमस्कार. एकवीस डिसेंबर, मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींनी आज कुलस्वामिनीच्या मंदिरामध्ये हिरव्या हिरव्या वस्तूंचं दान करावं. हिरवं धान्य असेल, हिरवं वस्त्र असेल, हिरवे रत्न असतील यांचं दान करावं. आजचा शुभ रंग तपकिरी आहे. आजचा दिनविशेष म्हणजे आज उत्तरायणाला प्रारंभ होतो, याला मकरायन सुद्धा म्हणतात. आज मेष राशीच्या लोकांना जास्त ऊर्जा खर्च करावी लागू शकते. एखाद्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी त्यांना जास्त त्रास होऊ लागू शकतो. अशा परिस्थितीमध्ये कुठे आपण ऊर्जा खर्च करावी, कुठे करू नये, कोणत्या ठिकाणी आपला वेळ द्यावा, कुठे वेळ देऊ नये याचं थोडं भान ठेवावं. आज आर्थिक प्रमाण जरी तसं संथ असलं तरी देखील सुद्धा आजच्या दिवशी तुम्ही ज्या लोकांशी बोलाल, ज्या व्यक्तींशी तुमचा संपर्क येईल त्यांच्याशी चांगला संपर्क ठेवला, त्यांच्याशी चांगलं बोललात की निश्चितपणे त्याचा व्यवसाय आणि नोकरीमध्ये खूप चांगला फायदा होईल. ती व्यक्ती कोणत्या हुद्द्याची आहे हे विसरून त्यांच्याशी चांगला संपर्क साधावा. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींनी आज सकाळी आणि संध्याकाळी कालभैरव अष्टकाचे पाठ करावेत. आजचा शुभ रंग पिवळा आहे. आजच्या दिवशी चंद्र कन्या राशीमध्ये भ्रमण करत आहे. हे चंद्राचं भ्रमण वृषभ राशीसाठी फायदेशीर ठरणार आहे. यामध्ये आर्थिक लाभ होऊ शकतात, यामध्ये कौटुंबिक लाभ होऊ शकतात, मित्रमंडळींच्या गाठीभेटी होऊ शकतात, व्यवसायाशी निगडीत काही संधी प्राप्त होऊ शकतात. त्यामुळे आजचा दिवस सर्वार्थानं वृषभ राशीसाठी लाभाचा आहे. विद्यार्थ्यांना चांगलं मार्गदर्शन लाभण्याच्या दृष्टीनं आजचा दिवस चांगला आहे. विद्यार्थ्यांना ज्या काही अडचणी असतात, काही गोष्टी समजत नाही, काही गोष्टींना योग्य वेळी शिक्षकांना विचारून मार्गदर्शन मिळत नाही, ते आज विद्यार्थ्यांनी शिक्षकांना भेटून त्याचं जर उकल केली तर निश्चितपणे त्यांना योग्य मार्गदर्शन मिळू शकतं. इनिशिएटिव्ह सुरुवात करण्याची गरज ही वृषभ राशीच्या लोकांची स्वतःची आहे. दुसऱ्यांनी कोणीतरी आपल्याला विचारेल याची वाट न पाहता आजच्या दिवशी वृषभेच्या लोकांनी स्वतःहून स्वतःच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करावा. मिथुन रास. कालभैरवाचे दर्शन घेऊन कामाला सुरुवात करावी. आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मिथुन राशीसाठी आजचा दिवस अनेक भाग्यकारक घटनांचा ठरू शकतो. अनेक संधी उपलब्ध होतील, अनेक लोकांचे सहकार्य लाभेल. आजचा दिवस मिथुन राशीच्या व्यक्तींना गेल्या अनेक दिवसांमध्ये खूप चांगला दिवस आलेला आहे. तसं दुर्मिळ योग म्हणावा लागेल. आजच्या दिवशी कुटुंबाचं सुद्धा सख्य तुम्हाला लाभेल. अनेक दिवस जी लोकं प्रवास बाहेर करतात, फिरतीचे ज्यांचे जॉब असतात, अशा लोकांना कुटुंबासमवेत वेळ घालवण्यासाठी खूप चांगला योग आहे. हा योग तुम्हाला भविष्यातल्या काही गोष्टींसाठी, कामासाठी खूप चांगली ऊर्जा देऊन जाणार आहे.
आजच्या दिवशी आर्थिक नियोजन जी कराल ती फलदायीच ठरतील. त्यामुळे आज शांतपणे आजच्या दिवसाचं नियोजन करावं, आर्थिक नियोजन करावं आणि दिवस चांगला घालवावा. कर्करास. ओम श्रीम हरये नमः या मंत्राचा जप करून आज दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींना आज चंद्राचं भ्रमण हे सर्वार्थानं शुभ ठरणार आहे. सगळ्या क्षेत्रातील लोकांना आज उत्तम ग्रहयोग आहे. आजच्या दिवशी विद्यार्थ्यांना त्यांच्या अनेक अडचणी सोडवण्यासाठी मार्गदर्शन प्राप्त होऊ शकतं. गृहिणींना देखील गृहसौख्याचा दिवस आहे. आज फक्त खर्चावर नियंत्रण ठेवावं, आवश्यक गोष्टींमध्येच खर्च करावा, विनाकारण कुठलीही खरेदी करू नये. तो पैशाचा अपव्यय ठरेल. हा व्यय तुम्हाला भविष्यामध्ये नुकसान घडवणारा असू शकतो. त्यामुळे आज गरजेच्या गोष्टींचीच खरेदी करावी, याची गरज नाही याची खरेदी निश्चित करू नये. त्यामुळं विद्यार्थ्यांनी, गृहिणींनी, व्यावसायिकांनी, नोकरदारांनी आजच्या चांगल्या ग्रहयोगाचा फायदा उठवावा. सिंहरास. श्री सिंह राशीने देखील ओम हरये नमः या मंत्राचा जप करून दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग पोपटी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींना हे चंद्राचं भ्रमण जरी फारसं शुभ नसलं तरी देखील सुद्धा अशा काही घटना घडू शकतील की ज्यामुळं सिंह राशीला चांगल्या संधी उपलब्ध होतील. शांत चित्तानं जर विचार केला तर या संधींचं निरीक्षण तुम्ही करू शकाल आणि त्या साध्य करू शकाल. विद्यार्थ्यांना, खेळाडूंना आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. आज भविष्याशी निगडीत व्यवसायाचे आणि नोकरीचे काही चांगल्या व्यक्तींचा तुमचा संपर्क येऊ शकतो. त्यांचं महत्त्व किंवा ते काय मदत करू शकतील कदाचित आज समजणार नाही, पण आज भेटलेल्या व्यक्तींचा तुम्हाला भविष्यामध्ये खूप चांगला उपयोग होऊ शकतो. ती भेट लक्षात ठेवावी, माणसं लक्षात ठेवावी आणि शांत चित्ताने दिवस व्यतीत करावा. कन्या रास. ओम श्रीम हरये नमः या मंत्राचा जप करून कन्या राशीनं दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग निळा असेल. चंद्राचं भ्रमणही कन्या राशीमध्ये आहे. गुरुचं वास्तव्य देखील सध्या कन्या राशीमध्ये आहे. त्यामुळे खूप उत्साही दिवस आहे. प्रचंड आनंदामध्ये हा दिवस जाऊ शकतो. ह्या आनंदाचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं असेल की यांना खूप चांगल्या संधी उपलब्ध झाल्या असतील, खूप चांगलं कौतुक झालं असेल. पण याचबरोबर काही ठराविक नियोजनांसाठी, जसं आर्थिक नियोजन असेल, भविष्यातील मुलांचे काही आर्थिक नियोजन असतील, यासाठी आजचा दिवस हा श्रेष्ठ दिवस आहे. बऱ्याच दिवसांनी असा ग्रहयोग आलेला आहे. शेअर्स, नोकरी, कमोडिटी मार्केट, प्रॉपर्टी लँड डिलिंग ह्याच्यामध्ये जी लोकं गुंतवणूक करतात यांच्यासाठी आजचा दिवस हा श्रेष्ठ दिवस आहे. आज केलेल्या गुंतवणुकीचा दीर्घकालीन परिणाम चांगला होऊ शकतो. आजची गुंतवणूक ही लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये असावी, शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये नसावी. हे जेव्हा तुम्ही कराल तेव्हा आज केलेल्या गोष्टीला काही वर्षांनंतरच उघडून पाहायचं, त्याचे निश्चित फायदे झालेले असतील. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींनी आज गणपती आणि मारुती या दोन्ही दैवतांचं दर्शन घेऊन दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग निळा असेल. कन्या राशीमध्ये गुरुचं भ्रमण आहे आणि चंद्राचंही भ्रमण आहे, त्यामुळे आज निर्णय घेत असताना सावध निर्णय घ्यावेत, घाईघाईमध्ये निर्णय घेऊ नयेत. वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त होईल. अशा परिस्थितीमध्ये त्यांचं मार्गदर्शन कसं मिळेल याचाही विचार करावा. मोठे निर्णय घेत असताना त्यांचं मार्गदर्शनाशिवाय मोठी मोठे निर्णय घेऊ नयेत. आज साडेसातीचा टप्पा हा हळूहळू कमी होत जाणार आहे. आजच्या दिवसापासून शनीचं भ्रमण हे हळूहळू पुढे सरकणार आहे आणि त्यामुळं तुमची रास थोडीशी आता उसंत किंवा फ्रेश व्हायला लागेल. हळूहळू झालेला हा बदल अनुभवास येईल आणि त्यामुळं सगळे शारीरिक, मानसिक, आर्थिक ताण हळूहळू कमी होतील. शांत चित्ताने याचा अनुभव घ्या. सगळे निर्णय घेत असताना वरिष्ठांचं सहकार्य आणि मदत मिळेल ह्याचा विचार करा. वृश्चिक रास. गणेश अष्टकाचे पाठ करून आज दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग नारंगी. कन्या राशीमधील चंद्राचे भ्रमण वृश्चिक राशीला खूप चांगले योग देणारे आहे. आजच्या दिवशी ज्या गोष्टींची तुम्ही सुरुवात कराल त्याचे भविष्यामध्ये खूप चांगले फायदे होऊ शकतात. आज नवीन योजना सुरू करण्यासाठी, नवीन आर्थिक नियोजनासाठी आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. विद्यार्थ्यांसाठी नवीन मार्गदर्शन, नवीन विषयांच्या अडचणी सोडवण्यासाठी आजचा दिवस उत्तम आहे. धनुरास. ओम केशवाय नमः या मंत्राचा जप करून आज दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग पिवळा. कन्या राशीमधील चंद्राचे भ्रमण धनु राशीला अत्यंत चांगले शुभयोग देणारा आहे. आज वरिष्ठांची मर्जी राखाल. अधिकाऱ्यांबरोबर तुमचा सुसंवाद राहील. आजच्या दिवशी बदली, बढती, पगारवाढ यासाठी जर काही प्रयत्न करायचे असतील तर निश्चित करावं. सरकारी अधिकाऱ्यांसाठी आजचा दिवस चांगला आहे. संततीच्या बाबतीत एखादी चांगली बातमी कानावर येईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींनी आज गणपती मंदिरामध्ये दानधर्म करावा. आजचा शुभ रंग पिवळा आहे. आज कन्या राशीमध्ये चंद्राचं भ्रमण मकर राशीसाठी अत्यंत चांगले शुभयोग घेऊन येणार आहे. खूप चांगली आर्थिक प्रगती होऊ शकते. अनेक खोळंबलेली आर्थिक कामे मार्गी लागू शकतात. कोर्ट कचेरीची कामे, कायद्याशी निगडीत काही सल्ला मसलत हवी असेल, काही जर सल्ला पाहिजे असेल तर आज निश्चित घ्यावा. आज अनेक अर्थानं चांगला लाभ आहे. आज संततीच्या बाबतीत चांगले संकेत मिळतील. ज्यांना संतती योगामध्ये अडथळा आहे त्यांनी आज चांगला वैद्यकीय सल्ला घेऊन प्रयत्न करावेत. संतती लाभ उत्तम आहे. कुंभरास.
कुंभ राशीच्या व्यक्तींनी आज गुरुलीलामृत, गुरुचरित्र याचे पाठ करावेत. आजचा शुभ रंग नारंगी आहे. आजचा चंद्र, आजचे ग्रहयोग कुंभ राशीसाठी तितकेसे लाभदायक नाही आहेत. आज चिडचिड होऊ शकते, ताणतणाव येऊ शकतो, आज संयम सुटू शकतो, भांडणं होऊ शकतात. याच गोष्टींवरती संयम ठेवण्यासाठी गुरु उपासना करायची आहे. ही गुरु उपासना तुम्हाला निश्चितपणे आजचा दिवस चांगला घालवण्यासाठी मदत करेल. आज कुठल्याही प्रकारचे मोठे आर्थिक व्यवहार उलाढाली करू नयेत. शेअर्स, कमोडिटी मार्केटमधल्या व्यक्तींनी निश्चित या गोष्टीची खबरदारी घ्यावी. आजचा दिवस हा कुंभ राशीसाठी साधारण आहे. मीनरास, ओम हरये नमः या मंत्राचा जप करावा. आजचा शुभ रंग नारंगी आहे. कोर्ट प्रकरणं, बँकेची कर्ज प्रकरणं यांच्यासाठी प्रयत्न करण्याचा आजचा खूप चांगला दिवस आहे. आज खूप चांगलं यश मिळू शकतं. विवाह इच्छुकांचे विवाह जुळू शकतात. आजच्या दिवशी विद्यार्थ्यांना, गृहिणींना खूप चांगला उत्साह, आनंदी दिवस जाऊ शकतो. व्यवसायामध्ये चांगली आर्थिक उलाढाल होऊ शकते, पण ही आर्थिक उलाढाल योग्य दिशेनं जर नेली नाही तर आर्थिक नुकसान, व्यय होऊ शकतो, पैशाचा व्यय होऊ शकतो. त्यामुळं आज आलेला पैसा हा व्यवस्थित मार्गी लावावा.